वाटी तूर डाळ टाकायचं आहे, अर्धी वाटी मसूर डाळ, अर्धी वाटी मूग डाळ, अर्धी वाटी हरभरा डाळ टाकून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. दोन ग्लास पाणी टाकूया. त्याच्यानंतर ना थोडीशी हळद, थोडंसं तेल टाकायचं आहे आणि तीन शिट्ट्या मीडियमवरती करून घ्यायचं आहे. तीन शिट्ट्या झाल्यानंतर ना रवीनं घोटून घ्यायचं आहे. मसाला तयार करण्यासाठी तव्यावर तेल टाकून खोबरं टाकायचं आहे, धने, जिरे आणि दोन चमचे तीळ टाकून हे सर्व भाजून घ्यायचं आहे. तर हे काढून घेऊया. त्याच्यानंतर ना दोन कांदे टाकायचे आहेत, हे पण परतून घ्यायचे आहे. दोन टोमॅटो, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, हे पण चांगल्या प्रकारे भाजून थंड करून घ्यायचे. त्याच्यानंतर ना मसाला बारीक करायचा आहे. त्याच्यामध्ये कांदा टोमॅटो टाकूया, कोथिंबीर टाकायची आणि एकदम बारीक अशी पेस्ट करून घ्यायची. फोडणीसाठी दोन चमचे तेल टाकूया. त्याच्यानंतर ना मसाला टाकायचा आहे, हळद, मीठ, गरम मसाला टाकायचा आहे, काळं तिखट टाकायचं आहे, लाल तिखट टाकूया आणि दोन मिनटं परतून घेऊया. मसाला परतला की यामध्ये डाळ आणि पाणी टाकायचं आहे. पाच मिनटं बारीक गॅसवर उकळून घ्यायचं आहे. साहित्य खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये.